सस्नेह नमस्कार. भारत कला दर्पण ई न्यूज नेटवर्कमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. आंतरराष्ट्रीय योगा दिन कार्यक्रमाची रूपरेषा परिवर्तन बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने आपल्या समोर आलेली आहे आणि 21 तारखेला सज्ज आहोत आपण सगळे ग्रुप, दिव्य परिवर्तन योग क्लासेस, ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठान, हॅपीनेस फिटनेस ग्रुप, योगायोग ग्रुप, निसर्गप्रेमी सांस्कृतिक चळवळ, कलामंच यांच्या संयुक्त विद्यमाने हा आंतरराष्ट्रीय योगा दिवस भव्य दिव्य स्वरूपात साजरा करण्यात येणार आहे. शनिवार दिनांक 21 जून 2025 रोजी सकाळी 6 वाजता या कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि स्थळ आहे आपल्या आवडीचं छत्री तलाव गार्डन परिसर, Amaravati. मित्रमंडळी आणि योगा अभ्यासक सर्व युवक युवती, महिला, वृद्ध, आबाल आणि बालकांनो, लक्षात घ्या की परिवर्तन आपल्या जीवनाचा एक भाग बनत चालला आहे आणि हे परिवर्तन या बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून, संलग्न सर्व ग्रुपच्या माध्यमातून आपल्याला आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या दिवशी एक अनोखी पर्वणी देणार आहे आपल्या आरोग्याची, आपल्या मनबुद्धी शरीराच्या शांत अशा सुंदर स्वस्थ जीवनाची. त्यामुळे आपल्याला या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे, सहयोग द्यायचा आहे आणि सहकार्य करायचं आहे. सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. आयोजकांच्या वतीनं सन्माननीय तेजस गोतरकर योगाचार्य यांच्या संकल्पनेतून हा भव्य दिव्य असा कार्यक्रम सर्व अमरावतीकर आणि अंबानगरीकर सर्वांसाठी खुला झालेला आहे. प्रमुख अतिथीच्या रूपामध्ये राजू डांगे सर, टोंगसे पाटील, दिलीपभाई पोपट, कराळे गुरुजी, रुपेश खडसे, गोविंदभाऊ कासट, मंगेशदादा खोंडे, अक्षय बहादूरपुरे, भोजराज काळे सर, सुरेंजी भांडे आणि असंख्य असे मान्यवरसुद्धा या कार्यक्रमात उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे सर्वांनी आयोजकांच्या वतीनं आम्ही आपणास नम्र असे आवाहन करतो की तुम्ही या कार्यक्रमाचा एक हिस्सा बनावा आणि आपले आरोग्य जपण्यासाठी या आंतरराष्ट्रीय योगा दिनाला भव्य दिव्य बनवण्यासाठी या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे. आरोग्य आहे तर जीवन आहे. हेल्थ is wealth हा जो फॉर्म्युला आहे हा आपण अनुभवतो, परंतु धावपळीच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये स्वतःवर थोडासा वेळ देणं, थोडी एक्सरसाइज करणं, थोडे आसनं करणं, थोडं प्राणायाम करणं आणि हसत खेळत राहणं हे कुठे कुठे विसरून जातो. मग त्याची आठवण आपल्याला वर्षभर राहण्यासाठी 21 जूनला आपल्याला भेटायचं आहे सकाळी 6 वाजता छत्री तलाव परिसर, Amaravati येथे. तर तुम्ही तयार आहात? नक्कीच. भारत कला दर्पण ई न्यूज नेटवर्कच्या वतीने आम्ही या संपूर्ण कार्यक्रमाला शुभेच्छा देतो, मीडिया सपोर्ट देतो आणि परिवर्तन बहुउद्देशीय संस्था, त्याचप्रमाणे दिव्य परिवर्तन योग क्लासेस, ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठान, हॅपी फिटनेस ग्रुप, योगायोग ग्रुप आणि निसर्गप्रेमी सांस्कृतिक चळवळ कलामंचच्या सर्व या आयोजकांचं, मेंबर्सचं, सदस्यांचं आम्ही हार्दिक अभिनंदन करतो की अमरावतीमध्ये त्यांनी आंतरराष्ट्रीय योगा दिनाची ही जी पर्वणी आहे, हा जो योगायोग आहे, ही जी सुंदर अशी उपक्रमाची प्रवासमय देणगी आहे ती आपल्याला दिलेली आहे आणि म्हणूनच सर्वांनी उपस्थित राहायचे पुनश्च एकदा आवाहन. भेटूया 21 जून 2025 सकाळी 6 वाजता छत्री तलाव गार्डन परिसर, अमरावती येथे. मी आशिष हाडके आपणा सर्वांना भारत कला दर्पणच्या वतीने हे नम्र आवाहन करतो. चला भेटूया आणि योग साधना करूया. धन्यवाद.